या महिला जेव्हा आमदारांकडे जातात, आमदार जेव्हा त्या अधिकाऱ्यांना फोन करतात तेव्हा अधिकारी यांची दखल घेतात. पण मी काय म्हणतो, हे अधिकाऱ्यांनो, तुम्हाला पगार मिळतो ना, लाख लाख, दीड दीड, दोन दोन लाख रुपये पगार आहे ना तुम्हाला, या जनतेच्या सेवेसाठी. म्हणजे यांनी आमदाराकडे जायचं, मग सामान्य माणसाने कसं जगायचं?
विना सेवा पगार आहे त्यांना.
हां.
विना सेवा पगार आहे, काही सुद्धा नाही त्यांचा.
काहीच करत नाही.
काहीच नाही.
आणि फुकट पगार घेत आहे.
मग काय उपयोग नाही. काय केलं इथं दिसतंय काहीच नाही. आता तरी रस्ता बरा आहे, आता 2 महिन्यांनी येऊन बघा चालायला इथं रस्ता राहतो.
नाही, हे का आता हे बघा, ही अशी अवस्था आहे.
हे काल पाण्याची खड्डे इथं
बघा, हे एक थोडा पाणी झालाय, ती अवस्था अशी आहे. अधिकारी वगैरे कोण आहे आपले? कोण आहे हे? सेवक. या देशाचे मालक कोण आहे? जनता. त्यामुळे या आमदार असू द्या, खासदार असू द्या, तुम्हाला माहिती आहे का आमदाराला किती पगार आहे माहिती आहे का? 2.75 लाख रुपये पगार आहे. त्याच्या ड्रायव्हरला 20,000 रुपये पगार शासन देत आहे, PAला 30,000 रुपये पगार शासन देत आहे. परत आमदाराला मरेपर्यंत पेन्शन, आमदार मेल्यावर परत त्याच्या बायकोला 80,000 रुपये पेन्शन. हे कोण देत आहे? आपण आपल्या करपट्टी, नळपट्टी या सगळं भरतो ना आपण कर, या करातून मिळतोय. त्यामुळे या देशाचे मालक कोण आहे? जनता. भारत माता की, भारत माता की. जनताच मालक आहे, लक्षात ठेवणार ना आता?